नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि खुश करणारी बातमी आहे. तर बघा, कापूस सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी पाच हजाराचे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशी घोषणा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. आणि बघा, ही बातमी आजचीच आहे, अकरा ऑगस्ट सन दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार. म्हणजे कापूस आणि सोया-, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान दिले जाणार आहे. परंतु ते शेतकरी केव्हाचे? दोन हजार तेवीसचे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक असल्याचे कृषी मंत्र्यांनी म्हटले. काय करायचे आहे की शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे आपले आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर करण्याचे जे काही संमतीपत्र आहे तर ते जमा करणे गरजेचं आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनचे कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टर पर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं तर अशा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय दोन हजार तेवीस मध्ये शे-, घेण्यात आलेला होता. सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेऱ्यांची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी जी काही पात्रता आहे की जे शेतकरी असावे तर त्यांचा पेरा सोयाबीन किंवा कापूस उत्पादकाचा असावा आणि त्यासाठी ई पीक पेऱ्याची नोंदणी केलेली असावी. तर अशा सर्व शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्याचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी, निधी वितरित करता येईल, असे श्री मुंडे यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही शेतकरी बांधव आहेत तर त्यांनी ताबडतोब आपले आधार कार्ड आणि बँक खात्याशी संलग्न केलेले इतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स लवकरात लवकर कृषी सहाय्यकाकडे जमा करावे, जेणेकरून आपल्या खात्यामध्ये ही मदत मिळून जाईल. तर मित्रांनो, यासाठी खाली हा जी आर पण देण्यात आलेला आहे. जी आर आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस चा, की हा जी आर गव्हर्नमेंटने काढला होता दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजाराचे अनुदान मिळणार आहे, मात्र त्यासाठी ई पीक पेरा नोंदणी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.